तर आज आपण पाहतोय खमंग असं वांग्याचं भरीत. तर इथं मी घेतलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. शक्यतो इथं मोठे मोठे वांगे वापरायचे आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं तरी बी असायला हवं. बी असेल तरच त्या वांग्याला चव छान लागते. जाळी ठेवून घेतली आणि आता वांगे त्याच्यावरती ठेवून घ्यायचे आणि वांगे ठेवून घेतल्यानंतर सतत त्याला फिरवून फिरवून छान असे भाजून घ्यायचे. जोपर्यंत त्याचं वरचं साल पूर्ण काळं होत नाही तोपर्यंत त्याला भाजायचं, म्हणजे एकदम नरम असं वांगं शिजल्या जातं आतपर्यंत. तर चिमट्याने वगैरे किंवा देठाला पकडून पकडून ते वांगं फिरवून फिरवून आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे बघा अशा प्रकारे गरम होत नाही तोपर्यंत आपण वांगं फिरवू शकतो, पण एकदा बऱ्यापैकी वांगे भाजले की परत त्याला पकडता येत नाही. त्यामुळे एखादा चिमटा अशा प्रकारे घ्यायचा आणि त्यांनी अशा प्रकारे फिरवून फिरवून सर्व वांगे भाजून घ्यायचे. जास्त वांगे भाजलेलं वांगं परत त्याला वरती घ्यायचं, कच्चे वांगे थोडेसे खाली ठेवून अशा प्रकारे सर्व वांगे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आपण चुलीवर न भाजता सुद्धा गॅसवरतीच एकदम खमंग असे वांगे सर्व छान असे भाजून घेत. आता आपण इथं 5-7 हिरवी मिरची तिखट, एक कांडी लसण आणि थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्या काड्या घेतलेल्या आहेत. ह्या हलकेच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. भाजल्यामुळे चवीला छान असं होतं. आता वांग्याची सुद्धा पूर्ण साल काढून घ्यायचं आहे. तर आता ह्याचे बघा अशा प्रकारे पूर्ण एक न एक साल असं काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित वांग भाजलं तर अगदी पटकन हे निघल्या जातं, नाही तर ते निघत नाही आणि मध्ये करकर लागतं. अशा प्रकारे सर्व वांग सोलून घ्यायचं आणि देठाचा भाग सुद्धा मी काढून घेतलेला आहे. हे बघा, आणि परत लगेचच याला असं फोडून घ्यायचं आणि चेक करायचं वांग किडकं वगैरे आहे का ते. एकूण एक वांग अशा प्रकारे चेक करायचं आहे. बऱ्याच वेळा वांगे किडके सुद्धा असतात. तर सर्व वांगे सोलून घेतल्यानंतर मॅशरने चपट्या बुडाच्या एखाद्या भांड्याने अशा प्रकारे पूर्ण एकजीव होईपर्यंत त्याला असं मॅश करून घ्यायचं. त्यामुळे एकदम छान असं भरीत चवीला लागतं. पटकन असं हे मॅश करून झालेले वांगे एकदम मस्त असे भाजले, पूर्ण एकजीव करून झालेला आहे. वांगे छान भाजल्यानंतर हाताने जरी कुस केलं तरी ते छान असं बारीक होतं. आता हे भाजून घेतलेले हिरवी मिरची आणि लसण कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकून घेतले. तर आता हे छान कुटून घेऊया. खलबत्ता असेल त्यामध्ये ठेचून घेतलं तरीही चालतं. आता इथं कढई ठेवले, कढईमध्ये जास्तीत तेल न वापरता 1 ते 1.5 पळी तेल वापरायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तर इथं मी अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. जिरे छान तडतडून झाले की परत आपण याच्यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर आता हे छान परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यामुळे चव छान लागते. एक छोटा साईजचा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे, हाही छान परतून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता परत याला मिक्स करून घ्यायचं आहे. पात आपण अशी बारीक कट करून घेतली, निब्बर पातीचा वापर करायचा नाही. कवळी पात वापरली की पटकन परतून होते आणि चवीला सुद्धा ती पात छान लागते. आता हे छान परतून झालं की याच्यामध्ये चुटकीभर हिंग टाकून घ्यायचं आहे. टाका वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चवीमध्ये बिलकुल बदल होत नाही. आता हे मॅश करून घेतलेलं वांग्याचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर 2-4 मिनिट छान ह्याला परतून घ्यायचं आहे. चुटकीभर हळदी पावडर टाकली, पाव चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आता हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी भन्नाट चवीचं हे वांग्याचं भरीत तयार होतं. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.